नमस्कार मित्रांनो, सध्या सोयाबीन या पिकामध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये आपल्या पिकाची पानं पिवळे पडलेले दिसून येत आहेत. आपल्या पिकामध्ये नेमकं पानं पिवळे पडण्याचं कारण काय याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. या व्हिडिओनंतर तुम्हाला एक गोष्ट समजणार आहे की येलो मोझाईक व्हायरस किंवा सोयाबीन मोझाईक व्हायरस आणि आयर्न डिफिशियन्सी म्हणजेच लोह कमतरता या दोहोंमध्ये काय फरक असतो याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपण आता सध्या आपल्या सोयाबीनच्या पिकामध्ये आलेलो आहोत. यामध्ये आपल्याला काही ठिकाणी पानं पिवळे पडलेले दिसत आहेत. त्यापैकी आपण एक गोष्ट तुम्हाला दाखवतो, ज्यामध्ये तुम्हाला सोयाबीनच्या पिकामध्ये ज्यावेळेस लोह कमतरता कशी दिसून येते याविषयी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की आपल्या सोयाबीन या पिकाची पानं पिवळे पडलेले आहेत, पण ह्या पिवळ्या पडण्यामध्ये एक फरक आहे की यांच्या ज्या शिरा आहेत या पानाच्या, या हिरव्या आहेत आणि ह्या दोन शिरांच्या मधील जे रिजन असतं ज्याला म्हणतात इंटरव्हेनल रिजन, हे आपल्याला पिवळे दिसत आहे. म्हणजे अशा प्रकारे ज्यावेळेस तुमच्या पिकामध्ये पानं असतील तर त्या ठिकाणी तुमची लोह कमतरता आहे असं समजून घ्यायचं. आणि या लोह कमतरतेपासून आपल्या पिकाचं कसं आपण म्हणजे लोह कमतरता कशी भरून काढू शकतो यासाठी आपल्याला फेरस सल्फेट हे जे आपल्याला मार्केटमध्ये भेटतं, 12% त्यामध्ये प्रमाण असतं लोहाचं, हे आपल्याला प्रतिपंप 50 ग्राम या रेशोमध्ये आपल्याला ते वापरायचं आहे. आणि याचा वापर केल्यानंतर आपल्या पिकामध्ये जे लोहाची कमतरता आहे ती भरून निघण्यास मदत होते. आणि यानंतर आपण बघूयात की सोयाबीन मोझाईक व्हायरस हे नेमकं कसं असतं. आणि शेतकरी मित्रांनो, या सोयाबीन मोझाईक व्हायरसवरती असं काही पर्टिक्युलर कोणतं औषध नाहीये, पण याचा जो प्रसार करणारा एजंट असतो म्हणजेच वेक्टर असतो, जो म्हणजे पांढरी माशी, याचं आपण जर नियंत्रण केलं तर या सोयाबीन मोझाईक व्हायरस जो असतो याचं आपल्याला चांगल्या प्रकारे नियोजन करता येतं. तर आपण एक सोयाबीन मोझाईक व्हायरसचा एक तुम्हाला सॅम्पल दाखवतो. तर या ठिकाणी आपण सोयाबीन मोझाईक व्हायरस याचं एक क्लासिकल एक्झाम्पल बघूयात. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पिकामध्ये सोयाबीन मोझाईक व्हायरस पडतो त्यावेळेस हे पान पूर्णतः पिवळं दिसत नाही किंवा यामध्ये आपल्याला हिरवा आणि पिवळं असं एक पॅचेसमध्ये आपल्याला दिसतं. इथं हिरवं दिसत आहे, इथं पिवळं दिसत आहे आणि यातली जी शिर आहे ती हिरवी दिसत आहे. पण ज्यावेळेस पानामध्ये असं पानं आपले सुरकुतलेले दिसतात म्हणजे आकडलेले दिसतात, सोयाबीन मोझाईक व्हायरस आपल्या पिकावरती पडलेला असतो. तर याचं नियोजन करताना पांढऱ्या माशीचं नियंत्रण करायचं. आता आपण ज्यावेळेस अशा प्रकारचं वनस्पती आपल्या सोयाबीनमध्ये दिसून येईल तर अशी वनस्पती आपण मुळासकट उपटून आपल्या शेताबाहेर चांगल्या ठिकाणी याचं नियंत्रण म्हणजे फेकून द्यायचे आहे, आपल्या शेताच्या प्लॉटमधून बाहेर काढायचे आहे थोडक्यात.
तर आपण याचं नियोजन कसं करायचं हे सांगतो. तर यासाठी तुम्ही पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी तुम्ही कोराजन हे एक कीटकनाशक यूज करू शकता. कोराजनचं प्रमाण आपल्या 8 ml प्रतिपंप घ्यायचा आहे. यामुळे तुम्हाला पांढऱ्या माशीचं सुद्धा नियंत्रण झालेलं दिसून येतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.